आता नको.
बर तेल.
तेड झाला.
हा मगच. ही मुलगी आहे का?
हम्म मी.
हा, दोन मुली त्या.
हे अ, शिवाजीनगरला असते का?
हा, शिवाजीनगरला ती.
येलक भादवड
हा.
हम्म.
जगन्नाथ दिवृषाच्या गावचे आहे. मोठं मंदिर आहे त्यांच्या गावात, अंबाबाईचं माळावर.
हो आहे. आहे होय.
आहे. तर आमचा असतो कार्यक्रम दरवर्षी कधी. काडीपिटी हा, हाय हाय काडीपिटी हाय.
ते काय तिथंच आहे.
थांबा जरा, आईचा दिवा लावतो पहिल्यांदा, मग आईचा अंबाबाईचा मान मानतो.
आणि सावलीला बसत जा की ऊन लागतंय.
हा, आता सावली ऊन. मानव जन्म आहे म्हणलं चारी बाजून फिरणार माणूस.
साडी पटकन
मोठ्या मोठ्या राजांना चुकलं नाही
नेस होय.
नेस की.
देवीचा जोगवा मागताना. पण तुम्ही ना आम्ही कोण देवी पुढे ह्या मानव जन्म एकदाच देवानं दिलेला आहे का बाबा?
जाऊ दे ती लगेच वेळ लागल का तुला एवढा वेळ? तुलाच वेळ लावते बाबा साडी.
हे हाय तवर ही नुसतं माझा माझा आहे, माणसाचं घडीचं घड्याळ नाही. जन्मात फक्त बोलल चालल एवढंच संघ आहे, दुसरं काय पण संघ नाही. आई राजा उदे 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 आम अगर राखी पौर्णिमेला भाव असावा बहिणीला. ए राखी पौर्णिमेला भाऊ असावा बहिणीला, आगा असावा बहिणीला, जुन्या साडीला विसावा. अग बहिणीसाठी अंगठी बाई मोडली हजाराची, अग मोडली हजाराची, उंच महाडी सोनाराची. अग आई बापाच्या पाठीमाग भाऊजया कुणाच्या, आग भाऊजया कुणाच्या, लेकी चालल्या उन्हाच्या. बहीण रडून दुःख सांगती आईला, सांगती आईला, पाणी आईच्या डोळ्याला.
हे कसं आहे?
अग गाड्या माग गाड्या बघा निघाल्या तुळजापुराला, आन तुळजापुराला हसू बापाच्या गालाला. भाऊ बीजीला भाऊ असावा बहिणीला, असावा बहिणीला, जुन्या साडीला विसावा. बोलाई राधा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय, बोल मुदाईच्या नावानं उदे उदे. आहे जगदंबे अंबाबाई, तुझ्या कदम तिली बुथेची गाई फिरी. खाली हळदी कुंकू लावलाय न बस एकदा लावलाय तर या अंगाराला यायला या म्हणा सगळी जण. हो या रे पोरांनो. आई जगदंबा अंबाबाई ती आता ये म्हणाव लेकाला अंगाराला यायला हाय का नाही लोक?
हा एक राहू.
हा सगळ्याचा अंत लागतो, देवीचा अंत लागत नाही. जसं लेकाच्या हातनं, ह्या लेकाच्याच हातनं तुझ्या तीन वेळा पोतवणं ओवळून देवीच्या दैत्याच्या गादी एक चुड्यापुरतीच ओवळणी लाव. आणि जसा अंबाबाई चुडा भरल, जशा अंबाबाईचा चुडा खाना खाना वाजल, तसा त्याच्या पाठीमागची आई अंबाबाई इडापिडा दूर करून लेकरं बाळ आईनं सुखी ठेवून तेवढी त्याच्या पण मनातली इच्छा आई अंबाबाईनं पुरी जर केली तर जेवढी तिरी भूतीची पुढल्या वर्षी आठवण काढणार तर आठवण काढ नको, जळती जोर तुला शिवून सांगायला. आईचं गाणं म्हणलं, पाच नामाची आरती म्हणतो, आनंदानं दिवटीहून उडून तोरणापुरती ओवाळणी, आनंदानं मन मोकळं करून घाल त्याच्या हातनं देवीला एक शेक. हा बंदींवर जशी घालशील तशी तुझ्या लेकाची बंदीच काम देवीनं पूर्ण करू देल. का अग जय देवी जय देवी भवानी पाजळल्या वाती, आरती ववाळू मन भावी ववाळू ग मुदाई देवीची मूर्ती. जय देवी जय देवी. अग आरती पंचारती लावली या कापराची वात, वव्हाळू आरती वव्हाळू आरती न भैरव नाथाची मूर्ती. जय देवी जय देवी. अग पावली राजाला ग देवी, पावली शिवाजी राजाला, नवखंडाचे राजे आले तुझ्या ग घाटाला. जय देवी जय देवी. अग कोल्हापूरचा ग राजा निंदितो तिली भूत्याला.
हाय सगळ्या माझ्या मैत्रिणींना, कशा आहेत मैत्रिणी? तर बघा मी मुंबईला आले दोन चार दिवसासाठी, चार दिवसासाठी आली. आज आहे सोमवार, साडेनऊ वाजलेत आणि आम्ही रात्रीच बघा सामान घेऊन आलोय. सगळं सामान तुम्हाला दाखवते काय काय आणलं. रात्रीच आम्ही किती तीन वाजता पोचलो इथं. रात्री नऊ वाजता ट्रॅव्हल्समध्ये बसलेलो होतो. तर मी कशासाठी आले तुम्हाला सांगते. तर कशासाठी आले, कृतिकाचा रिझल्ट आहे ना उद्या, आणि सर्वज्ञाचा पण रिझल्ट आणायचा आहे, तर त्याच्यासाठी मी आली मुंबईला. परत जाणार आहे मी गावी. आणि मी काय काय वस्तू आणल्या तुम्हाला दाखवते. तर बघा हे सगळं सामान आम्ही ट्रॅव्हल्समध्ये आणलेले, एवढं सामान. तर हे मी आत्ता भाजी घेऊन आली ना उद्या ह्यांना डब्याला देण्यासाठी. भेंडी, गवारी तिकडे ठेवलंय बघा सगळं. तर ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ आहे, त्याच्यामध्ये मी अंडी ठेवलेत. ह्याच्यात एवढं वेपर्स आहे, वेपर्स आहे ह्याच्यामध्ये. परत ह्या डब्यात आहे ना, एक मिनटं. तर हे बघा आईनं मला वेपर्स दिलेत एवढे, एवढं ठिकं भरलेले, भरलेलं नाही म्हणजे इथपर्यंत इथपर्यंत आहे. तर एवढे असे वेपर्स दिलेत. इकडं कुरडया आहेत, एवढा डबा भरून दिलेला होता, पण ते हलून हलून आहे ना खाली गेलेत, असं पूर्ण भरलेला होता. आणि त्याच्यामध्ये ही डाळीच कोणी ठेवलेलं होतं काय माहिती, काळ्या घेवडीची डाळ ह्याच्यात होती, मी आत्ता काढली. तर हे पूर्ण डबा मला भरून दिलेला होता, पण ते हलून हलून मला वाटते खाली गेलाय बरं का. आणि झाकण कुठे गेलं? झाकण लावते ना, लागलीच. आईनं तसा डबा दिलाय तर मला मोकळा करून न्यायचा आहे म्हणजे. आणि आतमध्ये काय आहे, त्याच्या आतमध्ये पण आहे काहीतरी. शेंगदाणे दिले, दोन तीन किलो शेंगदाणे असतील. आता मला ते येईनाच काढायला बरं. आता शेंगदाणे आहेत ना पिशवीत भरलेले होते, ते फुटलेत. आणि काळा घेवडा आहे बघा, शेंगदाणे दोन तीन किलो आहेत. ह्याच्यामध्ये ना तांदूळ आहेत रेशनिंगचे, ती मी इडलीसाठी डोशासाठी वापरते. आणि हे पोतं म्हणजे ठीक आहे ते, हे ठिकाण हे ठीक आहे ना गव्हाचं. ए पडलं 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 नंतर ठेवते. आणि ह्याच्यामध्ये कांदे, ह्या निळ्या ठिक्यामध्ये कांदे. पडलं बाई पोतं.
हे ठीक आहे ना, लय जाड आहे, गव्हाचं आहे ना, पडणारच आहे ते. तर हे नीट ठेवते पहिलं. अजून आल्यापासून काय आवरलं नाही मी, तसंच ठेवलंय. त्यांची बॅग आहे, बॅग ठेवते इथं, हे ठीक ठेवते इथं. ही डा फुटायची बाई, ठेवते ह्या डब्यावरच. एवढं सामान आम्ही घेऊन आलोय. रिक्षावाले तर कोणच थांबत नव्हते आमचं सामान बघून. आम्ही जेव्हा ट्रॅव्हल्समधून खाली उतरवत होतो, सा खाली उतरलेलं सामान, तर रिक्षावाले तयारच नव्हते आमचं सामान बघून त्याच्यामध्ये ब ठेवायला. सामान होतं आमचं, रिक्षावाले थांबत नव्हते, सामान बघूनच जात होते आमच्या शेजारून. आणि मी आत्ताच मार्केटमधनं आली आणि मला ब्लाऊज आईचे शिवायचे, तर मी मार्केटला गेलेली होती. तर काय काय आणलं दाखवते, एक मिनटं. तर हे मी ना फॉल पण आणलेत, दोन फॉल. बघा ही साडी ही आईला नेसायची, आणि अजून एक आहे बघा, ही एक ही लेसवाली साडी आहे. तर ह्याच्यावर ब्लाऊज शिवायचा आहे, तुम्हाला दाखव. हे ब्लाऊज पीस आणले मी त्याच्यावरती तिला, बघा हे. आणि अस्तर आणले ह्याच्यावरती, कुठे गेलं हां बघा ह्याच्यावरच ही एक ब्लाऊज पीस आहेत, ते एक ब्लाऊज शिवायचं आहे, त्याच्यासाठी एक अस्तर आणि अजून एक हे पीस आहे ह्या साडीवरचा का हे ह्याच्यावरचं हे करायचं आहे, ब्ला ब्लाऊज शिवायचा आहे. हा ब्लाऊज शिवायचा आहे, हा एक शिवायचा आहे, एक दोन, हे दोन ब्लाऊज शिवायचे आहेत. आणि हे फॉल घेऊन आली ह्या दोन साड्यांचे असे. आणि हा एक ब्लाऊज शिवायचा आहे, हा एक शिवायचे. म्हणजे मला तीन ब्लाऊज शिवायचे आहेत नवीन आणि घेऊन जायचं आहे गावाला परत. ह्याच्यासाठीच मी मार्केटमध्ये गेलेली. हे काय भाजी नीट करते, कारण उद्या सकाळी ह्यांना डबा द्यायचा. आज डबा दिलाच नाही, उशिरानं उठली ना मी, डबा दिला नाही आज, त्यामुळे म्हणलं उद्यापासून तरी आपला हा इथं तोपर्यंत तरी द्यावा डबा. हे दो दोन ब्लाऊज आहेत मी शिवलेले आहेत, हे दुरुस्त करून मला द्यायचे आहेत परत आईला, मापाचं म्हणजे हे करून दोन ब्लाऊज.
कारण मी आधी शिकत होती ना ब्लाऊज, तेव्हा एवढे व्यवस्थित येत नव्हते, पण आता म्हटलं जरा फिटिंग वगैरे करून हे करावं, हुकबीक बसवावं त्याला. पण मग सगळं हे मला व्यवस्थित करून बघा न्यायचं आहे गावाला. एवढं सामान आणलं, अजून तरी आणायचं, येताना ज्वारी राहिली की आणायची, अजून पापड थोडेसे आणायचे.